नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्याच्या ढगाळ वातावरणामुळे आणि लहरीपणामुळे जे जीवाणूजन्य करपा येतो, बॅक्टेरियल करपा जो येतोय, त्यासाठी भरपूर शेतकरी परेशान आहे. भरपूरशा प्लॉटमध्ये करपा जास्त पटीत आलेला आहे, कंट्रोल होत नाही. तर अशातच तुम्हाला एक चांगलं कॉम्बिनेशन इथं सांगणार आहे. तर आपल्याला घ्यायचं आहे इम्प्रेशन, इंडोफिलचं इम्प्रेशन घ्यायचं आहे. याच्यामध्ये ट्रायसायक्लोझोन येतं 40-45%मध्ये, प्लस हेक्झाकोनोझोल येतं 10%मध्ये. तर आपल्याला हे एक प्लस बुरशीनाशक रोकोमॅन घ्यायचं आहे, बायोस्टारचं रोकोमॅन घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये जर कधी पाहायला गेलं तर मन्कोझेब 50% आणि थायपोनेट मिथाईल जे आहे ते 25% WGमध्ये येतं. तर हे दोन्ही कॉम्बिनेशनमध्ये जर कधी आपण घेतलं तर तुमचा बॅक्टेरियल करपा असेल, लिप ब्लास्ट असेल, म्हणजे पान फाटत असेल मध्ये असं जळून फाटते, लिप ब्लास्ट होतं तिथं, त्याच्यावर एकदम बेस्ट रिझल्ट येतात. त्याच्यासोबतच तुम्हाला सिजिम घ्यायचं आहे. तुम्हाला जर कधी तुमच्या मार्केटमध्ये सिजिम भेटत नसेल तर तुम्ही बायोटा घेऊ शकता किंवा स्वरूप ॲग्रोकेमिकलचं कधी सिजिम भेटलं तर तुम्हाला 100 ml सिजिम घ्यायचं आहे. हे Ascophyllum nodosum base plus mix macronutrient यामध्ये येतात, त्याचे रिझल्ट जे आहे ते उठून येतात. आणि यासोबत तुम्हाला कुठल्याही चांगल्या कंपनीचं तुम्हाला जर कधी आळी जास्त असेल तर ते घेऊ शकता किंवा अल्फामेथ्रिन तुम्ही ते घेऊ शकता. कारण की भरपूरच्या ठिकाणी जे लोक शेतकरी कंद माशीसाठी फवारणी करतात तर ते तुम्ही त्याच्यामध्ये अल्फामेथ्रिन घेऊ शकता. बायोस्टॉरचं स्टॉप नावाने येते, त्याचेही रिझल्ट अतिशय सुंदर येतात. त्याची मात्रा तुम्हाला प्रति लिटरसाठी 2 ml घ्यायची. इम्प्रेशन तुम्हाला इथं 30 ग्रॅमना घ्यायचं आहे आणि रोकोमॅन तुम्हाला जे आहे ते 35 ग्रॅमना घ्यायचं आहे, दोन्ही कॉम्बिनेशन. आणि हे 100 mlला तुम्हाला इथं फवारणी घ्यायची. त्याच्यासोबतच तुमच्या प्लॉटला जर कधी जास्त आळीचा असेल तर तुम्ही ॲम्प्लिगो घेऊ शकता, डेलिगेट घेऊ शकता किंवा आणखी कुठल्या चांगल्या कंपनीचं तुम्हाला कीटकनाशक यामध्ये स्प्रेसाठी घ्यायचं आहे. तर लक्षात ठेवा मित्रांनो, फक्त फवारणी करताना या असं वातावरण असेल किंवा उघडी वातावरण असेल तुम्हाला सिलिकॉन बेस्ड स्टिकर घेणं गरजेचं आहे. आणि सिलिकॉन बेस्ड स्टिकर टाकण्याची एक पद्धत आहे, ज्यावेळेस टाकते तुमची पूर्णता भरेल त्याच वेळेस 5 ml टाका आणि त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर येतील. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कधी आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.